सुरमई जेवण एकशे पन्नास, बांगडा जेवण ऐंशी रुपये, चिकन जेवण सत्तर रुपये, मच्छी जेवण पन्नास रुपये, शाकाहारी जेवण पन्नास.
दादा, एवढं स्वस्त
हां, आमचं म्हणजे पहिल्यापासून स्वस्तच आम्ही देतो असं लोकांना.
कसं? म्हणजे हे रेट आहे ना आपल्याला बाहेरच्या हॉटेलमध्ये व्हेज थाळीला पण नसतात. अं, तुम्ही एवढं स्वस्त कसं काय देऊ शकता?
आम्ही असं म्हणजे क- सगळे ग- गरीब चांगले सुद्धा लोक आमच्याकडे येतात खूप वर्ष.
अच्छा, सगळे लोक आपल्याकडे येतात.
सगळ्यांना, सगळ्या लोक प्रकारचे लोक येतात.
अच्छा,
आणि तुम्ही सगळे घरचे माणसं आहेत.
होय,
एव- एवढं स्वस्त देत आहे, जनसामान्यांना प्रत्येकाला परवडलेल्या शहरात.
अरे वा.
आम्हाला तुमच्या थाळ्या दाखवा नक्की आहेत तरी कशा आहे यावर स्वस्त थाळ्या.
दाखवतो आम्हाला दा- दाखवतो. चला नमस्कार दादा.
नमस्कार दादा. दादा, आपलं नाव?
चला, प्रथमेश सामंत.
दादा, मग आलोय कुठे आता आपण? कोणतं रेस्टॉरंट?
Samanth khanaval.
Samanth khanaval.
होय, चला या, आपण तुम्हाला दाखवतो जेवण आमचं. हे आहे मच्छी जेवण, बारीक मच्छी जेवण आहे.
हे काय मच्छी जेवण?
मच्छी जेवण हो, पन्नास रुपये जेवण.
मच्छी जेवण किती रुपयाला आहे? पन्नास रुपयाला जेवण आहे. दा- द्या इकडे दादा.
हे पन्नास रुपये दादा?
होय.
पन्नास रुपयाला जेवण. याच्यामध्ये काय काय दिलं दादा?
बाप,
आंबोळी, मच्छी आमटी, भात, मच्छी फ्राय, सोलकढी, कोशिंबीर, भात, सोलकढी, मच्छी आमटी, भाजी, पेडवा पेडवा मच्छी बारीक, कोशिंबीर आणि चटणी.
आंबो आंबोळी, भात, अ, सोलकढी, मच्छी आमटी, भाजी, पे हां पेडवा, कोशिंबीर आणि चटणी.
चटणी
एवढं ऐंशी रुप एवढं पन्नास रुपयाला.
पन्नास रुपयाला.
पन्नास रुपये जेवण.
अरे बापरे.
अरे बापरे.
सुरमई थाळी लावतो.
सुरमई थाली.
होय. लोणचं, भात,
अच्छा, शेत आपल्या शेतामधला.
होय, सुरमई, सोलकढी, कोशिंबीर, चटणी, आंबोळी, वाटाणा उसळ, मच्छी कढी.
अरे वा.
ही आहे आमची मच्छ सुरमई थाळी.
बाजूला Sawantwadi रेल्वे स्टेशन आहे, त्या ठिकाणी बघू शकता ही सुरमई थाली आहे. ही सुरमई थाली आहे फक्त दीडशे रुपये. वन फिफ्टी रुपीज सुरमई थाली आहे. बघू शकता तुम्ही, पीस आलेला आहे, राईस आहे, मच्छी कढी आहे, इथली व्हेज भाजी आहे, कांदा आहे, इथली चटणी आहे आणि सोलकढी आहे आणि दिली इथं आंबोळी. याच्यामध्ये राईस आणि फिश करी अनलिमिटेड. तुम्ही किती पण दाबून खावा, अनलिमिटेड आहे. ठीक आहे. इथं बघा मस्तपैकी सुरमईचा पीस दिलेला आहे, किती मोठा आहे बघा. वन फिफ्टी रुपीजची थाली आहे, त्या हिशोबाने खूप मोठा पीस आहे. आणि इथे आंबोळी दिली आहे. चला ट्राय करूया, पहिले फिश स्टार्ट करू आपण. तर या ठिकाणी बघा किती मोठा पीस आहे सुरमईचा. दीडशे रुपयाची थाली आहे मित्रांनो, पूर्ण एवढं स्वस्त वा मला वाटत नाही. मालवण साईडला तुम्हाला थ्री एटी थ्री नाईन्टी हिशोबाने तुम्हाला थाळी भेटेल. इथं दीडशे रुपयाला पूर्ण थाळी मिळते. चला ट्राय करून बघू. बघा. हम्म. रवा फ्राय केला आहे, सुपर क्रिस्पी. बघू शकता थिकनेस फिशची जी आहे खूप भारी आहे मित्रांनो. आणि सोबत इथं बघा आंबोळी दिली आहे. आंबोळी बेसिकली फर्मेंटेड असं थोडं आहे, गावरान आंबोळी आहेत. तर हे तुम्हाला वन फिफ्टी रुपीजमध्ये मिळेल सगळं आणि खूप भारी यार. Samanth khanaval खूप अ, प्र- प्रसिद्ध लोकेशन झालेलं आहे. भरपूर लोक येतात जेवायला, लेबल झाले, खूप मोठे मोठे लोक येऊन गेले. म्हणजे जशी मी गाड्या बघितल्या आहेत, भरपूर लोक मोठे मोठे लोक येऊन गेले या ठिकाणी. आणि ॲड्रेस पण सिम्पल आहे, Sawantwadi रेल्वे स्टेशनच्या बाजूलाच आहे. तर नक्की तुम्ही हे ट्राय करा, खूप भारी आहे जेवण.
हम्म. एक नंबर. ॲड्रेस खाली दिलेला आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये, साईडला पण दिलेला आहे, तर नक्की तुम्ही व्हिजिट करा या साईडला, तुम्हाला खूप आवडेल. मित्रांनो, येवा कोकण आपलाच असा.